Jammu Kashmir नुसतं नाव ऐकून आपल्या डोळ्यांसमोर स्वर्ग येतो. बर्फानं नटलेली शिखरं, सगळ्या बाजूंना हिरवळ आणि एखाद्या दगडाला टेकून समोरचं दृश्य बघत एक मोठा श्वास घ्यावा असं वातावरण. आयुष्यात एकदा तरी जावं असं ठिकाण. पण याच जम्मू काश्मीरच्या एका गावात सध्या धुक्याचं नाही तर धक्क्याचं सावट आहे. कारण या गावात लोकांना अचानक ताप आला, उलट्या झाल्या, अस्वस्थ वाटायला लागलं, सारखी चक्कर आली आणि मग मृत्यू झाला. एका दोघांचा नाही तर सतरा जणांचा, त्यातही तेरा चिमुकल्या मुलांचा. हे सतरा जण तसे तीन कुटुंबातले, पण एकाच घरातले, एकमेकांचे नातेवाईक असणारे. मागच्या काही दिवसांपासून देशभरातले तज्ज्ञ आणि अभ्यासकांच्या टीम्स या मृत्यूच्या मागचं गूढ शोधण्याचा प्रयत्न करतायत. पुणे, चंदीगड, दिल्ली अशा सगळ्या महत्त्वाच्या शहरांमधून तज्ज्ञ आले. जवळपास तीन हजार पाचशे लोकांच्या टेस्ट झाल्या. शंभरपेक्षा जास्त विषांच्या तपासण्या केल्या जात आहेत. मृत्यू झालेल्या लोकांच्या खाण्यात आलेले खाद्यपदार्थ तपासले, त्यांनी पिलेलं पाणी तपासलं, पण हाती काही लागलं असेल तर ती निराशाच. फक्त चाळीस ते पंचेचाळीस दिवसात एकाच गावात इतके मृत्यू झाल्यानं जम्मू काश्मीरच्या राजौरी जिल्ह्यातल्या बुधलमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मृतांचा आकडा वाढूही शकतो असं सांगितलं जातंय. या सगळ्या प्रकरणाच्या तपासासाठी समित्या स्थापन केल्या गेल्यात. स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी यात लक्ष घातलंय. पण मृत्यूंमागचं रहस्य काही अजून उलगडलं नाहीये. हा कुठला आजार आहे, जादूटोणा आहे, नेमकं काय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय बोलभीडू. जम्मू काश्मीरच्या राजौरी जिल्ह्यापासून जवळपास साठ किलोमीटर अंतरावर बुधल हे गाव आहे. जवळपास तीन एक हजार लोकवस्तीचं. याच गावात फजल हुसेन, मोहम्मद रफिक, मोहम्मद असलम या तिघांची कुटुंब राहायची. ही तिन्ही कुटुंब एकमेकांचे नातेवाईक. फजल हुसेन हा असलमचा मेव्हणा, तर रफिक आणि असलम हे एकमेकांचे भाऊ. पाच डिसेंबरला एका लग्नाच्या ठिकाणी जेवल्यानंतर चाळीस वर्षीय फजल हुसेन आणि त्याची चार लहान मुलं आजारी पडली. या पाचही जणांना ताप येणं, उलट्या होणं, पोट दुखणं हा त्रास होत होता. हा त्रास झाल्यानंतर दोनच दिवसात म्हणजे सात डिसेंबरला फजल हुसेन, राबिया कौसर, रुखसार, फरमान कौसर आणि रफीर अहमद या त्याच्या मुलांचे मृत्यू झाले. या मुलांचं वय पाच ते चौदा वर्ष या दरम्यान होतं. लग्नाच्या ठिकाणी जेवल्यामुळे अन्नातून विषबाधा झाली असेल अशा चर्चा झाल्या. मात्र या घटनेला चार पाच दिवस झाले आणि तोपर्यंत असलमचा भाऊ मोहम्मद रफिक, त्याची गरोदर बायको आणि त्याची आठ, नऊ आणि अकरा वर्षांची तीन मुलं अशा आणखी चार जणांचा मृत्यू झाला. फजल हुसेन आणि त्याच्या घरातल्या लोकांचे मृत्यू झाल्यानंतर चाळीसावा दिवस. या दिवशी फजलच्या घरी या मृत लोकांसाठी खास प्रार्थना ठेवण्यात आली होती. याच दिवशी फजलच्या घरी सगळ्यांनी जेवण केलं आणि मृत्यूनं असलमच्या कुटुंबाला घेरलं. बारा जानेवारीला हा प्रार्थनेचा कार्यक्रम झाला आणि पुढच्या आठ दिवसात असलमची सहा मुलं आणि त्याला दत्तक घेऊन लहानाचं मोठे केलेले त्याचे मामा मामी अशा एकूण आठ जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर असलम, रफिक आणि फजल यांची घरं ओसाड झाली. या मृतांमध्ये तेरा लहान मुलं, दोन ज्येष्ठ दोन तरुण असे सतरा जण, तर एक असा जीव ज्याने हे जगही पाहिलं नाही यांचा समावेश आहे. मोहम्मद असलमच्या नावावर असलेल्या गावातल्या जमिनीनं कब्रिस्तानची जागा घेतली. इकडे असलम दुःखात आहे, पण गावातल्या लोकांचा जीव मात्र त्याच्या जवळ जाऊन त्याला धीर द्यायला धजत नाही. इतकी भीती गावातल्या लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. त्या लग्नाच्या कार्यक्रमात शंभरपेक्षा जास्त लोक जेवले असतील, पण मृत्यू माझ्याच कुटुंबातल्या लोकांचा का झाला असा सवाल असलम विचारतोय. तर असलमच्याच एका नातेवाईकानं सांगितलं की या भागात अनेक वेळा लष्करी कायदा लागू होतो. कोरोनाचा काळही लोकांनी बघितलाय, मात्र या मृत्यूंनी जी भीती लोकांच्या मनात निर्माण केली आहे ती तेव्हाही दिसली नव्हती. मृत्यू होत असलेल्या कुटुंबाला कबर खोदण्यासाठी मदत करण्याची हिंमत लोक दाखवत नाहीयेत. सामाजिक कार्यकर्ते झहीर गोरसी यांनी या मृत्यूच्या मागचं नेमकं कारण समोर न आल्यामुळं या मृतांना वेगळ्या कब्रस्तानात दफन केलं जात आहे असं सांगितलंय. पण एकामागे एक होणाऱ्या या मृत्यूंच्या मागचं नेमकं कारण काय हे अजूनही समोर कसं आलं नाही? या कारणांचा शोध घेण्यासाठी आतापर्यंत काय प्रयत्न झाले आणि तपासात काय माहिती समोर आली ते सुद्धा पाहूयात. एकाच घरातले पाच मृत्यू झाल्यानंतर या लोकांनी लग्नात खाल्लेल्या अन्नाच्या तपासण्या करण्यात आल्या. जवळच असलेल्या बावली या झऱ्यातल्या पाण्याची तपासणी करण्यात आली. राजौरीचे जिल्हाधिकारी अभिषेक शर्मा यांनी पाण्याच्या चाचण्या केल्या असल्याचं सांगितलं, पण या कुटुंबानं नेमकं हेच पाणी वापरलं किंवा यामुळे त्यांचा मृत्यू झाला असू शकतो का याबद्दल ठोसपणे सांगता येणार नाही असं सांगितलं. जर असं काही कारण असतं तर गावातल्या इतर लोकांवरही त्याचा परिणाम व्हायला पाहिजे होता, पण तसं काहीही झाल्याचं दिसत नाही. या पाण्यात कीटकनाशक मिसळलं असल्याची भीती लोकांच्या मनात होती. त्यामुळे आता गावकऱ्यांनी पाणी वापरू नये किंवा हे पाणी लोकांना पुरवलं जाऊ नये याची काळजी घेतली जाते. जम्मू काश्मीरच्या आरोग्यमंत्री सकीना मसूद यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की या घटनेच्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत तीन हजार पाचशे जणांच्या तपासण्या करण्यात आल्यात. पाण्याचे नमुने तपासण्यात आलेत, पर्यावरणातल्या नमुन्यांची तपासणी झाली आहे. मात्र यातून कोणत्याही प्रकारचा आजार किंवा इन्फेक्शन असल्याचं समोर आलं नाही. त्यामुळे या प्रकरणातलं रहस्य कायम आहे. पण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गृह मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली इंटर मिनिस्ट्रियल समिती स्थापन करण्याचे आदेश दिलेत. या समितीमध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञांचा समावेश असणार आहे. जम्मू काश्मीर सरकारनं सुद्धा या घटनेचा तपास करण्यासाठी एस I टीची स्थापना केली आहे. यातही तज्ज्ञांचा समावेश आहे. ज्या यंत्रणा या मृत्यूंच्या मागचं कारण तपासतायत त्यांनी आत्तापर्यंत पाणी, अन्न, पर्यावरण, रक्त, प्लाझ्मा अशा एकूण बारा हजार पाचशे टेस्ट केल्यात. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी या मृत्यू झालेल्या लोकांना टॉक्सिनची बाधा झाली का, ते कुठल्या हेवी मेटलच्या संपर्कात आलेत का, अशा अनेक गोष्टी तपासल्या आहेत. पण तरीही मृत्यूंमागचं ठोस कारण पुढे आलेलं नाही. तसंच या मृत्यूंच्या मागे कोणताही व्हायरस नाही किंवा बॅक्टेरियामुळे हे मृत्यू झाले नाहीत हे सुद्धा तपासात समोर आले.
पण तपासात आणखी एक महत्त्वाची गोष्ट पुढे आली आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार या मृत्यू झालेल्या लोकांच्या एम आर आय स्कॅनमध्ये मेंदूमध्ये ओएडेमा आढळून आलाय. ओएडेमा म्हणजे मेंदूच्या स्नायूंमध्ये फ्लुइड्स निर्माण होणं. सी एस आय आरने न्यूरोटॉक्सिनमुळे मृत्यू झाला असू शकतो असं सांगितलंय, पण यावर शिक्कामोर्तब केलेलं नाही. यामागचं कारण नेमकं काय आणि एकाच घरातल्या इतक्या सदस्यांना सारखाच आजार किंवा सारखीच लक्षणं कशी दिसू शकतात हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पण यावर गावातल्या लोकांकडून वेगळ्याच शंका घेतल्या जात आहेत. एकाच घरातले इतके लोक जात आहेत म्हणजे त्यांच्या घरातल्याच कोणाचा तरी यात हात असू शकतो अशी शंका आता पुढे येते. वैद्यकीय चाचण्या आणि तपासात पुढे येऊ न शकणाऱ्या गोष्टींचं किंवा जडीबुटीचं ज्ञान असलेल्या एखाद्याचं हे काम असू शकतं अशी कुजबूज गावात सुरू आहे. या कुटुंबातल्याच कोणीतरी आपापसातलं भांडण किंवा प्रॉपर्टीच्या वादातून या लोकांना मारला असावं असंही बोललं जातंय. त्यामुळे या कुटुंबाच्या संपर्कात असणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांपैकी काहींना ताब्यात घेऊन पोलिसांचा धाक दाखवून या प्रकरणाचा शोध घेतला पाहिजे अशी गावकऱ्यांची मागणी आहे. तर काहींनी या जादूटोणा किंवा अंधश्रद्धेचा अँगल तर नाहीये ना अशी शंकाही व्यक्त केली आहे. थोडक्यात काय तर ज्या लग्नात हे जेवले तिथून विषबाधा झाल्याची चिन्ह नाहीत. कुठला व्हायरस किंवा कुठला आजार असेल का याचीही चिन्ह नाहीत. पाण्यात नाही, अन्नात नाही, धातूत नाही, मग आजार असलाच तर तो कुठला हे स्पष्ट झालेलं नाही. जादूटोण्याची कुजबूज गावात असली तरी त्याच्या पलीकडे काहीच नाही. त्यामुळे जम्मू काश्मीरच्या बुधल गावात आहे ती फक्त भीती. गाव कंटेनमेंट झोन झालंय, माणसं एकमेकांशी बोलायला घाबरतायत आणि एक कुटुंब आहे जे उद्ध्वस्त झालंय भीतीमुळं आणि त्याच्या कितीतरी पट जास्त असलेल्या दुःखामुळेही.